ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील नालेसफाईच्या कामास कालपासून सुरुवात झाली आहे. ही कामं पावसाळ्यापूर्वी मे महिन्याच्या अखेरपर्यंत पूर्ण होतील असं प्रतिपादन ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केलंय. पहिल्याच टप्प्यात 5 प्रभाग समिती क्षेत्रात नालेसफाईचे कार्यादेश देण्यात आले, तर दुसऱ्या टप्प्यातील काम 25 एप्रिलपासून सुरू होणार आहे. नालेसफाईचं वेळापत्रक काटेकोरपणे पाळलं जावं, झालेल्या कामाची माहिती दररोज नोंदवण्यात यावी, तसंच संबंधित अभियंता आणि स्वच्छता निरीक्षक यांनी त्याचा दैनंदिन अहवाल ठेवावा असे निर्देश आयुक्त राव यांनी दिले आहेत. नाल्यातून उचललेला गाळ तात्काळ उचलला जावा, त्यामुळे दुर्गंधी पसरू नये असंही आयुक्तांनी स्पष्ट केले. सोमवारी सकाळी कापूरबावडी पोलीस स्टेशन लगत असलेल्या नाल्याच्या सफाईनं या मोहिमेचा पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या उपस्थितीत आरंभ करण्यात आला. यावेळी माजी ज्येष्ठ नगरसेवक संजय भोईर, माजी नगरसेविका निशा पाटील, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, दिनेश तायडे, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, सहाय्यक आयुक्त स्मिता सुर्वे, कार्यकारी अभियंता संजय कदम आदीही उपस्थित होते. त्यानंतर हरदासनगर येथील नालेसफाईच्या कामास आरंभ करण्यात आला. पाठोपाठ रेल्वे मार्गालगत ज्ञानसाधना महाविद्यालयाजवळ नाल्याच्या सफाईचं काम सुरू करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक विकास रेपाळे, माजी नगरसेविका नम्रता फाटक आणि नम्रता भोसले, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे आणि सोपान भाईक, कार्यकारी अभियंता मोहन कलाल आणि ऋषिकेश जवळकर आदीही उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील 9 प्रभाग समिती क्षेत्रात छोटे आणि मोठे असे सुमारे 278 किलोमीटर लांबीचे नाले आहेत. पहिल्या टप्प्यात नौपाडा कोपरी, उथळसर, माजिवडा मानपाडा, दिवा आणि कळवा या 5 प्रभाग समिती क्षेत्रात नालेसफाईचे कार्यादेश देण्यात आले. तर दुसऱ्या टप्प्यात मुंब्रा, लोकमान्य नगर, सावरकर नगर, वर्तक नगर आणि वागळे इस्टेट येथेही नालेसफाईचं काम सुरू होणार आहे.